एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राजकारण हे नेहमी समाजाच्या विकासासाठी करायचं असतं. हे तत्व घेऊन आपण सर्वांना सोबत घेऊन सातत्यानं काम केलं. संगमनेर तालुक्यातील समृद्धी झालेली विकास कामं, निळवंडे धरण, कालव्यांची कामं यामागे सततचे कष्ट आहेत, त्यातून ते उभं राहिलंय. सहकाराबरोबर तालुक्यातील विकास कायम ठेवायचा असून चांगल्या कारभारामुळे थोरात कारखान्यावर सभासद, शेतकरी आणि तालुक्यातील जनतेचा मोठा विश्वास आहे, असे गौरवोद्गार माजी महसूल मंत्री तथा काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी काढले. संगमनेर शहरालगत असलेल्या गुंजाळवाडी येथील कृष्णा लॉन्स या ठिकाणी झालेल्या कारखाना सभासद, शेतकरी आणि युवकांच्या स्नेहमेळाव्यात ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, बाबासाहेब ओहोळ, लहानभाऊ गुंजाळ, आर बी रहाणे, इंद्रजित थोरात, बाळासाहेब ढोले, लक्ष्मणराव कुटे, नवनाथ आरगडे, संपतराव गोडगे, रामनाथ कुटे, योगेश भालेराव, लताताई गायकर, निर्मलाताई गुंजाळ, अंकुश ताजने, सरपंच नरेंद्र गुंजाळ, रामनाथ कुऱ्हे, भास्कर शर्माळे आदींसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. नवनिर्वाचित संचालक नवनाथ आरगडे यांनी स्नेहसंवाद मेळाव्याचं प्रास्ताविक करून आपलं मनोगत व्यक्त केलं.
या ठिकाणी अनेक वेळा ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस अनेक उमेदवारांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली. आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर अनेक उमेदवारांनी आपल्या इच्छेला मुरड घालून आवर घालून या ठिकाणी स्वतः थांबले. अनेक लोकांनी, अनेक सभासदांनी विचारलं साहेबांना आम्ही अर्ज भरू का? ज्यावेळेस साहेबांनी त्यांना सांगितलं त्यावेळेस त्यांनी मोठ्या मनानं साहेबांवर विश्वास ठेवून अर्ज भरण्याचं थांबवलं. काही आदरणीय साहेबांनी अर्ज भरण्यास सांगितलं. यानंतर ज्यावेळेस संचालकांची निवड झाली आणि आदरणीय साहेबांनी ज्यावेळेस त्यांना पुन्हा सांगितलं आणि काही या निवडणुकीतून ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी माघार घेतली, त्यांच्या प्रती या ठिकाणी उत्तर व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर आपला हा काळ कठीण आहे, परंतु अशाही परिस्थितीमध्ये खंबीरपणे तुमच्या आमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी साहेब अहोरात्र काम करत आहे. आपण जर पाहिलं तर एकूण परिस्थिती जर साखर कारखान्याची पाहिली, महाराष्ट्रातली पाहिली तर आपलं नाव अत्यंत आदरानं तितक्या समर्थपणे जो कारखाना चालू आहे त्या कारखान्याच्या माध्यमातून अनेकांच्या जीवनामध्ये चांगला काम करण्याचं काम आदरणीय साहेब गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत आणि त्याचा एक भाग म्हणून अशाही परिस्थितीमध्ये ही निवडणूक बिनविरोध होते. ही खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांना जातं.
संगमनेरचा सहकार हा राज्याला कायमच आदर्शवत राहिलाय. स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी या सहकाराची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यातूनच तालुका सुजलाम सुफलाम झाल्याचं मनोगत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केलं.
राज्यातल्या सर्वात संपन्न असा शब्द मी वापरेल जर नैसर्गिक गोष्टीची तुलना केली तर तालुका कुठला असेल तर तो संगमनेर. हे जे स्थित्यंतर झालेले आहे, हा जे काही बदल झालेला आहे हा मित्रांनो एका आपोआप झालेला नाहीये. त्यासाठी प्रचंड कष्ट त्या ठिकाणी आदरणीय दादांनी घेतले, त्यांचे सहकारी मग कारभारी मामा असतील, भाऊसाहेब असतील, ते काय सर्व त्या भैरव पाटील, या सर्व या सर्व ज्येष्ठ लोकांनी प्रचंड कष्ट घेतले. ते लहान भाऊ गुंजा पाटील आहेत, त्यांच्या म्हणजे बाकीचे सर्व आपण कार्यकर्ते आहोत, परंतु त्या पिढीतील लोकांनी जे प्रचंड कष्ट घेतले त्याच्यातून हे आज आपण बघतोय स्थित्यंतर झालेले आहे. स्थित्यंतर हे आपोआप घडत नसतं मित्रांनो. आणि हे स्थित्यंतर घडवत असताना जो हेतू मनामध्ये होतो तो आपण लक्षात घेतला पाहिजे की शेतकऱ्याची उन्नती झाली पाहिजे आणि सहकाराचं तेच महत्त्व, सर्वात महत्त्वाचं सूत्र आहे. त्यामुळे सहकारात सर्व निवडणुका व्हाव्यात की नाही व्हाव्यात हा प्रश्न असतोच. आणि मला असं वाटतं की जेव्हा सर्व गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत, राज्यामध्ये एक क्रमांक एक क्रमांकाचा हा सहकारी साखर कारखाना आहे, कामगार सर्व तिथे असलेले संचालक मंडळ सर्व डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी काम करतायत. असं असताना आपण केवळ इथे राजकारण आणून निवडणुका घडवणे हे खऱ्या अर्थाने सहकाराला हानिकारक आहे. कारण सहकार हे काही राजकारणाचं ठिकाण नाही, तो एक संस्काराचा भाग, एक पवित्र पावित्र्य त्याच्यामध्ये, त्यामुळे ते पावित्र्य जपण्यासाठी हा तिथे काही चुकीचं घडत असेल, तिथे काहीतरी वेगळं घडत असेल, तिथे निवडून दिलेले प्रतिनिधी अप्रामाणिक असतील, काहीतरी तिथे भ्रष्टाचार होत असेल, तिथे मात्र निश्चितपणाने बदल घडवण्यासाठी निवडणुका झाल्या पाहिजे आणि म्हणून ती निवडणुकीची तरतूद त्या ठिकाणी आहे. सहज सांगतो मित्रांनो, अमेरिकेमध्ये कितीतरी
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कारखान्याच्या निवडणुकीबाबत मोठी चर्चा होती. मात्र तालुक्यातील जनतेचा, सभासदांचा शेतकरी विकास मंडळावर मोठा विश्वास होता आणि मोठ्या मताधिक्यानं नक्कीच विजय होता. सहकार जपला पाहिजे ही सर्वांची भावना होती. त्यातूनच अनेक कार्यकर्त्यांनी माघार घेऊन हा कारखाना बिनविरोध करण्यासाठी मोठे प्रयत्न केल्याची माहिती या मेळाव्यातून लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी दिली.
आजचा दिवस आपण सगळ्यांनी एकत्र यावं, स्नेह मेळावा करावा, जे झाले त्याच्याकरता आनंद व्यक्त करावा, पुढं काही आणखी जे काही आहे ते पूर्ण करून कामाला लागावं या दृष्टीने आजचा मेळावा इथे केलेला आहे. सभासद आणि आपले कार्यकर्ते या निमित्ताने आपण बोलवले. दुर्दैवाने काश्मीरमध्ये पहलगामला जो हल्ला झाला त्यामध्ये भारतीय नागरिकांचा मृत्यू झालाय. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे, मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. कारण ते नागरिक हे काही तुम्ही अतिरेकी नव्हते किंवा भारतीय सैन्य दलाचे तुम्ही नव्हते, ते नागरिक होते, पर्यटनाचा आनंद घेत होते. परंतु काही वाईट दृष्टिकोन ठेवून अतिरेक्यांनी, हेतू ठेवून अतिरेक्यांनी हा हल्ला केलेला आहे आणि त्याचा निषेध आपण करतो आहोत. संपूर्ण जगामध्ये सुद्धा निषेध होतो आहे. आपला एक विश्वास होता की आपले सभासद आहेत, हे सभासद निश्चितपणे भक्कमपणे शेतकरी विकास मंडळाच्या पाठीशी उभे राहणारे आहेत. फक्त त्यांचे संपर्क करणं, संवाद करणं ही गरज आहे. तो संवाद आपण सर्वजण साधत होतो, कार्यकर्ते साधत होते, सभासदांपर्यंत जाऊन भेटण्याचा कार्यक्रम सुरू होता. माझ्या बैठका काही झाल्या होत्या, काही राहिल्या होत्या. जवळपास मी संगमनेर तालुका, सिन्नर तालुका आणि अकोले तालुक्यातले जवळपास सर्व गाव हे पूर्णपणे बैठका घेऊन संपवले होते. आणि एक आत्मविश्वास आपल्याला होता की होऊ द्या काय व्हायचं, निवडणूक झाली तरी आपण खूप मोठ्या मताधिक्याने विजयी होऊची मनोमनी खात्री ही आपल्या सगळ्यांना झाली होती. विधानसभेच्या वेळचा गाफीलपणा यावेळेस आम्ही करणार नव्हतो. अतिविश्वास, अति भरोसा हे थोडंसं बाजूला ठेवून थोडीशी काळजीपूर्वक जाण्याची गरज वाटत होती, कारण त्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हे सगळं होतं आणि ती काळजी आपण घेत होतो. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम त्या निमित्तानं सभासदांपर्यंत पोहोचण्याचं हे केलेलं होतं. आणि सर्व सभासदांकडून सूर असा होता, काही नाही, राजकारण काही असेल वेगळं आणि झालं असेल काय आमच्याकडून असं म्हणणारे सुद्धा भेटले. कारखाना हा शेतकरी विकास मंडळाकडेच राहिला पाहिजे यांचं सगळ्यांचं एकमत हे झालेलं होतं. राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणसं म्हणत होते. कडवे असतरी असतरी म्हणायचे नाही नाही ती काय चूक करून चालणार नाही, झालं ते झालं. आणि अशा रीतीनं या इलेक्शनची पार्श्वभूमी आपण होती. आणि या निमित्तानं जवळपास आता बिनविरोध झालंय, थोडं राहिलंय, हत्ती गेलेला आहे, कॅप्टनचा बी थोडासा भाग त्याच्यात एक अकोला तालुक्यातली जागा एक आहे, ते जर कदाचित उद्या परवा म्हणजे आज उद्या कधी काढून देतील काय काही नाही, ते स्वतः येऊन गेले दहा तारीख माणसाने भेटण्याकरता. कधी कधी काय असतं का काहीतरी सांगायचं असतं का हे चुकलं, ते चुकलं, हे झालं, ते झालं, ते झालं, मन मोकळं करून गेले. त्यामुळे ती काही अडचण मला आता वाटत नाही. जेवढं सांगायचं ते त्यांनी सांगितलेलं आहे आणि मन मोकळं करणं गरजेचं होतं ते त्यांनी केलं. त्यामुळे लवकरच त्याचा अर्ज येईल. थोडासा राहिला धांदरफळ गटातला एक कोपरा, पण तो कोपरा असा राहिला की जे मी निर्णय घ्यायचे असतात दुसऱ्याच्या उमेदवारीचे तेच नाही झाले.
आता उमेदवारीचे निर्णय घेणारेच असतील तर मी काय त्यांच्यावर निर्णय घेणार? मी म्हटलं आता तुमचं तुम्ही ठरवा. ज्यांनी सगळ्यांकरता निर्णय घ्यायचे तेच आता एकामेका पुढे असतील तर मी काय निर्णय घेणार सांगा बरं. म्हणून त्याला म्हणलं तुमचं तुम्ही ठरवा, मला सगळे चालतात, मला काय अडचण नाही. कुणी दिला तुम्ही एक जण तर माझी काही अडचण नाही. आता ते म्हणतात आहे वेळ अजून चाललंय, आता काय बरं असं चाललंय का काय चाललंय काय मला माहित नाही, परंतु चाललंय असं. विधानसभेच्या वेळेस जे घडलेलं आहे ते तुम्हाला किती फायदेशीर आहे, किती तोट्याचं आहे याचा मनोमनी विचार केला पाहिजे. लोकांशी बोललं पाहिजे. शेवटी असं आहे की मी आमदार झालो असतो, नाही झालो, हा फार दुय्यम भाग आहे माझ्याकरता तरी. माझ्याकरता काय फरक पडला सांगा माझ्या जीवनामध्ये? एवढंच का तुमच्या लग्न कार्याला आता हजर आहे मी, माझ्याकरता एवढाच फरक. अजून राज्यात बोलवणं आहे, देशात बोलवणं आहे, गुजरातची जबाबदारी पुन्हा घ्या म्हणतायत मला, राज्यामध्ये म्हणता कधी येणार आहे तुम्ही मुंबईला, असे विचारणारे पत्रकार आहेत, मित्र आहेत, सगळं मागणं करतायत. जाईल ना मी त्यांच्यामध्ये पण, परंतु व्यक्तिगत माझ्या याच्यापेक्षा तुमच्या तालुक्याच्या विकासाच्या वाटचालीवर काय काय परिणाम त्याचे होणार आहेत त्याचा कधी अंतर्मुख होऊन विचार करणार का नाही आपण? हे चुकलंय का बरोबर केलं याचा तरी विचार करणार का नाही? आपण केलं म्हणजे आपण म्हणजे तुम्ही समजू नका का तुम्ही स्वतः, पण काही ना काही मित्र आपले आहेतच ना, तुम्हालाच माहिती आहे माझ्यापेक्षा जादा कोण काय कार्यक्रम करीत होतं. तुमच्या कोणत्या कारणानं आपण त्यावेळेस विधानसभेला असं वागलो, काय भावना निर्माण झाली होती, कोणत्या कोणत्या विचारामुळं आपण चुकीच्या पद्धतीने गेलो, कोणत्या पद्धतीमुळं आपण मतदान तशा पद्धतीने केलं, मनात विचार करा. आणि ते कारण जे आहे ते संयुक्तिक होतं का, असा असा सुद्धा विचार करावा लागेल तुम्हाला. ते कारण जे केलं तुम्ही ते संयोग्य होतं का, कोणत्या कारणानं केलं आणि ते कारण योग्य होतं याचा विचार करून घ्या. त्याचे परिणाम जे बदल झाला त्याचे परिणाम काय काय होऊ शकतात, हे तुम्हाला फायदेशीर होणार आहे का, तालुक्याला फायदेशीर होणार आहे का, याचा विचार करा. मी तुमच्यावर सोडून देतो त्याचं उत्तर काय. तुम्हाला जर उत्तर चांगलं आलं तर माझं काहीच म्हणणं नाही, पण चांगल्या करताच करतो ना आपण राजकारण तरी काय चांगल्या करताच करतो. तुमच्या मनात उत्तर जर आलं का नाही, नाही चांगलं झालं तर माझं काहीच म्हणणं नाही, तुमचं चांगलं व्हावं म्हणून तर चाललंय सगळं. परंतु एक सांगतो का खूप मोठे परिणाम त्याचे आहेत.
पेटीएमवर बारा रुपये प्राप्त झाले.
ज्या पद्धतीनं एकंदर सगळं वातावरण बनवलं गेलं, यावर महाराष्ट्रातले मोठी मोठी माणसं मला फोन करून बोलले, देशातले मोठी माणसं मला फोन करून बोलले, ते म्हणले का कुठं काही होऊ शकत होतं, तुमचं व्हायला नको होतं, संगमनेरमध्ये नको होतं, असं म्हणणारे व्यक्ती बरं का. संगमनेर नाही, बाकी ठीक आहे, कुठं काय होईल, कोणत्या बाबतीत आपण कमी पडलो होतो असा विचार केला तर मी मला शेवटी माझ्या मनाला, मी जर प्रतिनिधित्व करतो, नेतृत्व करतो, तर मला माझ्या मनाला सुद्धा काही गोष्टी विचाराव्या लागतात की अरे बरोबर चाललंय का, आपण बरोबर करतो का, तुम्हाला मला माझ्या मनाला समाधान आहे का? माझा जर मी केलेल्या कामाचं समाधान असेल तर काळजी करायची काही कारण नसतं. प्रत्येकाचं मन सारखंच असतं असं समजायचं कारण नाही. त्यामुळं मी पाहतोय की जितके वेळ देता आला, जितकं काम करता आलं, त्याच्यामध्ये कुठं कमी न पडता संघर्ष आम्ही केले. इथला संघर्ष आपण किती मोठ्या कठीण परिस्थितीत इथे मिळवलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. किती किती पाण्याचे विषय तुमचे जे झाले ते संघर्षातून झालेले. तुम्ही म्हणले घरा आपोआप नशिबान आलं, तर मग कशाला तुम्ही काम करायची गरज काय? आपोआप गाई गोरेला जातील, दूध जाईल, येईल पैसे. शेवटी गाय पाळावं लागतं, चारा घालावा लागतो, तिचं औषध पाणी करावं लागतं, दोनदा धुवावं लागते उन्हाळ्यामध्ये, पाणी टाकावं लागतं तिच्यावर, दूध काढावं लागतं, न्यावं लागतं, सगळं काळजी घ्यावं लागते तेव्हा ते येतं. आणि तुम्ही जर म्हणणार असाल का मी म्हणतो आपोआपच झालं, काहीच आपोआप होत नसतं आयुष्यात, काही आपोआप होत नसतं. कुणीतरी प्रयत्न केलेले असतात, कष्ट केलेले असतात, प्रयत्न केला, त्या प्रयत्नातून, कष्टातून, त्या श्रमातून ती गोष्ट उभी राहत असते. आज पाणी फिरलं इकडे सगळ्या, तुमचं आता बेल्ला पार आपण याच्यापासून पाहिलं पिंपळा गुंजिऱ्यापासून तर पार वडगाव, लांडगा, जवळ त्र्यंबक असं पाणी जातंय. विहिरीलाही पाणी उतरलं म्हणतात, काही म्हणतात त्याला उतरलं, मला नाही उतरलं. आणि ज्या गावांना टँकर चालणार होते त्या गावाने ऊसाच्या लागवडीच्या तयारी चाललेल्या आहेत. हा, उन्हाळ्याचे पिके काढून झाले. आता आता खांजापूर तर थोडं उपाळल्यासारखं झालं, कुठं जातो सुगेवाडी कुठं जातो? खांजापूर सुगेवाडी काय अवस्था होती? टँकर द्यावं लागत होतं फेब्रुवारी नंतर टँकर द्यावं लागायचे तेव्हा ते गावात चालायचे. आज तिथं पाणीच पाणी आहे. काय निळवंडेची अवस्था आहे, काय वडगाव पार माळेगाव हवेली, माळेगाव हवेलीचं बंधारे भरले, बरोबर आहे ना? चारी बाजूला चारी बाजूला बंधारे भरले. अरे त्या पाण्यात पाहिलं तुम्ही तरी लक्षात येईल त्याच्यात कोणाचे कष्ट आहेत. पाणी हातात घेतलं ना तर दिसलं पाहिजे की यांच्या श्रमामुळं, यांच्या कष्टामुळे झालं.
काय याच्यात असं असतं शेवटी बाबा बाबा या निर्णय घेताना ना काहीतरी एक निर्णय घ्यावा लागतो, सरस नीरस घ्यावा लागतो. गाव हे कोण पळा मैत्री काय याचा विचार मला करावा लागला बरं का. वेळेला सुट म्हणलं का सुटावं लागत डायरेक्ट कामाला. हे हा तर निकाल ठेवावा लागत ना रे. मग अशा अशा वेळेस असं सगळं पाहून मी पुढचे पाच वर्ष पाहून मी साधारणतः विचार करतो, आमची सगळी मंडळी विचार करते, त्यातून नाव येत असतात. आणि म्हणून तुमच्या ज्यांचे नाव आले त्याच्यानंतर त्यांनी आता ती नवनाथ आले तळेगाव गट म्हणलं तर संपतराव गोडगे आहेत काय, नमस्कार करून टाका. आता ते हार सत्कार करतच नाही आपण, त्यांचं एकदा डिक्लेअर झाल्यावर कुठेतरी एकदा एक कार्यक्रम करू. हा नवनाथ आहेत, नमस्कार केलं का? नाही, तू नमस्कार केला का? खाली कोण आहे?
काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यामध्ये सत्तावीस निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. या सर्व भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्याचबरोबर हा भ्याड हल्ला अत्यंत त्याचबरोबर हा भ्याड हल्ला अत्यंत निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारा असल्याचं काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय आणि या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.